नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहोत. आता इथं आयुष आहे, आयुषने आंघोळ केली, माझी सुद्धा आंघोळ झालेली आहे. घरात केली शेवग्याची भाजी, पण कामामध्ये मला शेवगा नेऊ वाटत नाही, त्याच्यामुळं मी आता करत आहे आमलेट. आमलेटसाठी मला घेतलं एक अंड, एक टोमॅटो, एक कांदा, कोथिंबीर, मिरची. तर आता मी मिरची कापाय घेतली, मिरचीनंतर कांदा टोमॅटो बारीक करून घेणार आहे आणि आमलेट कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो. तर रेसिपी आमची पुढं कंटिन्यू करत राहा. आरोही आणि जयदीप गेलेले आहेत गावाला, त्यांना मी लास्टचा व्हिडिओ पहा माझ्या, त्यांना मी गावाला सोडून आलेलो आहे. आता ह्या सॅटर्डेला परत मी आणायला जाणार आहे तिकडं. कसं आहे, आपला जयदीप व्यवस्थित बसत नाही गाडीत, धिंगाणा घालतो, दरवाजाकडे जातो रेल्वेमध्ये, त्याच्यामुळं त्याला मी स्वतःहून आणायला जाणार आहे. तर माझ्यासोबत मी नेणार आहे आयुषला.
ना.
येणार आहे का?
ना.
का
दीदीकडे राहायचं, तिथं राहायचं, दीदीकडे राहायचं मला.
दीदीकडे नाही जाणार मी?
नाही.
दीदीकडे नाही, तिथनं जायचं सोलापूरला, सोलापूरवरनं बारशी गाडी धरायची आणि बारशी गाडी धरली की मग वडाळ्याला उतरायचं, मग एक दिवस राहायचं, लगेच दुसऱ्या दिवशी परत रेल्वेने यायचं. मग येशील ना?
नको.
नको नको तर बस तसंच. तर मी जाणार आहे. तर जयदीप सुद्धा गेलाय गावाला, जयदीप वैतागलाय गावाला राहून राहून, मम्मीला म्हणतोय घरी चला.
मी पण म्हणत होतो मम्मीला.
तर हां,
मी पण म्हणत होतो.
तू पण म्हणायचा? काय म्हणायचा
घरी चल, घरी चल.
मग?
आलो.
होय. तर मित्रांनो चला व्हिडिओ पुढं कंटिन्यू करू. आमलेट कसं करायचं तुम्हाला दाखवतो. ठीक आहे म्हण की हा. तर मित्रांनो बघा, अंडा घेतला आहे मी, कांदा, कोथिंबीर, मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो कापून घेतलंय. आता लायटरने आपण फोडणार आहे, पण तुम्ही कशाने फोडता मला सांगा कमेंटमध्ये. अंडा आपण फोडतो. आता आमलेट करायचा आहे. तवा गरम करायला ठेवला आहे, तवा दाखव, तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर अंडा फोडले मी, अंड्यामध्ये थोडंसं टोमॅटो टाकू, थोडासा कांदा टाकू. हे दोनच मिरच्या घेतल्यात मी, लय तिखट आवडत नाही मला. आणि कोथिंबीर जेवढी कापली तेवढी कोथिंबीर घेतली. टोमॅटो पण छान लागतं. तर ठीक आहे, तर मी दाखवतो तुम्हाला तर कसं फेटाळायचं. तर बघा आता हे मी घेतलेलं आहे. आता हे आता मस्तपैकी छानपैकी फेटायचं, पण ह्याच्यामध्ये अगोदर टाकायचं थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलंय, मीठ टाकल्यावर ह्याच्यामध्ये आपलं हळद कुठे आहे, आपली हळद टाकायची, थोडीशी हळद टाकायची, हळद टाकायचं आणि हे मस्तपैकी छानपैकी असं फेटाळून घ्यायचं, असं सगळं एकत्र करायचं. ठीक आहे, हां ठीक आहे. तर सगळं फेटाळून घेतलंय. तव्यामध्ये आता तेल टाकतो. ओके, तर बघा आता मी तेल टाकतो. आपल्याला ते करण्यासाठी तवा गरम झाला आहे आपला, मस्तपैकी तेल टाकतो. हे मी वर मस्तपैकी फेटाळून घेतलेलं आहे. आता फेटाळल्यानंतर ना ह्याच्यामध्ये तेल टाकलंय, तेल गरम होतंय आपलं.
तर मस्तपैकी आता हे होतंय. मला भाजी शेवग्याची भाजी कामामध्ये कशी शेवगा खाऊ वाटत नाही, पातळ भाजी असते ना, आणि शेवगा आपण सुका करू शकत नाही, म्हणून मी हे माझ्या स्वतःसाठी केलेलं आहे. तर बघा मीठ वगैरे व्यवस्थित टाकले. एक पोळी खूप होती एकट्यासाठी आमलेटची. तर बघा तर तेल वगैरे टाकलेलं आहे. ओके, तर मस्तपैकी टाकलेलं आहे. आता बघा मी हे पलटी करतो. पलटी केल्यानंतर कसं पलटी होतंय का ती बघा. मला येतंय का पलटी करायला? कॅमेऱ्यावर जरा मागं सारखं भाजल तुम्हाला. आहा, तर बघा हे तुम्हाला वाटेल करपलेलं आहे, पण करपलेलं नाही. करपूस जेव्हा भाजल तेव्हा चांगलं लागतं हे करपूस असलं तर. आता आपण अजून थोडंसं ह्याच्या कडेने तेल ओतू. एक नंबर. तर इकडे बघा, तर तुम्ही सुद्धा अशी आमलेट पोळी करा, मी सुद्धा करतोय. हे तुम्हाला वाटेल करपलेली, पण करपलेली नाही आहे. एक साईड पूर्ण, कारण की जर लगेचच काढलं हे आमलेटची जाड असती, लगेच जर काढलं टोमॅटो कांदा कच्चं राहतं आणि आतमध्ये पोळी सुद्धा कच्ची राहते, त्याच्यामुळे व्यवस्थित खरपूस भाजावी लागते. आता मी पलटतो बघा. आता बघा झाली का? ओके, ही अशी असते. ओके, तर बघा आपली पोळी झाली आहे तयार. आता मी डब्यामध्ये प्लेटमध्ये काढतो. इथं प्लेटमध्ये काढलेली आहे पोळी. बघा इथं प्लेटमध्ये काढली मी आता पोळी. आता ही मस्तपैकी मी दिसती काळपट, पण हवेला ठेवतो. म्हणजे गरम गरम जर डब्यात भरली ना, गरम गरम डब्यात भरली की मग ती अशी चिक लागत होती ना. हे बघा, हा आमलेट पोळी याला म्हणतात, आमलेट पोळी. तर ठीक आहे, हे तर हवेला ठेवतो, थोडं फॅन लावतो, फॅन म्हणजे लगेचच हे होईल, फिरल. तर मी जाणार आहे गावाला, तुम्ही सुद्धा या. आपलं जयदीप, तुम्ही सुद्धा नाही, त्याला म्हणलं तू सुद्धा ये माझ्यासोबत. हा काय करतो
का ते तुमच्या बघून.
माझं बघून? होय, शाळेत जायचं नाही का आता? कधी जायचं शाळेत? शाळेत जायचं आता. चिव येते तुझी शाळा सकाळची, तू अनुदादा बरोबर जायचं काय 7 वाजता, 7 ते 12. मग आरोही येते 9 वाजता. आता मग मी शाळा 16 तारखेला चालू होणार आहे. तर मित्रांनो आमचं आयुष्यसुद्धा जाणार शाळेला. तुमची शाळा कधी चालू होणार आहे शाळा? छोट्या छोट्या मित्रांनी कसं दात पडलाय. तर मित्रांनो आपली झालेली आहे पोळी गार, तिला मस्तपैकी फॅन खाली व्यवस्थित गार केलेली आहे. तर पोळी आपली आता अंड्याची पोळी ऑमलेट म्हणावं लागेल हिला. आता किती छान झाली बघा आतमध्ये लुसलुशीत. तर मी ना ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं, हे टाकून घेतो. हे लईच खराब झाले म्हणजे आता धुली शेवग्याची भाजी भरली होती, इकडे दाखव ह्याला, शेवग्याची भाजी भरली होती, तर त्याच्यामुळे मी आता हे असं तोडून टाकणार आहे आतमध्ये, म्हणजे बसती व्यवस्थित. तर डब्याला लावलेलं आहे मागे.
तर काही डबा भरलाय, आतमध्ये घेतलेली आहे मी. इकडे बघा, ही लोणच्याची फोड. या वर्षी आम्ही लोणचं केलं होतं. लोणच्याची फोड भाकर घेतली आहे मी. भाकर, लोणचं, अंड्याची पोळी. आज मस्तपैकी बेत आहे आपला. डबा भरलेला आहे मी, डबा भरलाय. थोडंसं पुसून घेतो, तिरकट लागलं लोणच्याचं. तर आता मी जाणार आहे कामाला. तर बॅग वगैरे भरलेली आहे. माझा रेनकोट कुठे आहे रे पिल्या? हो इकडे रेनकोट, ते रेनकोट घे. नको इथं रेनकोट. तर हे रेनकोट घेतो. काय होतंय, येताना लय पाऊस लागतो ना, त्याच्यामुळं पावसाचं भिजायला नको म्हणून आपलं तयारी. परत नको टेन्शन काय नाही पिल्या. संध्याकाळची भिजतो मी. मध्ये 2-3 दिवस भिजत आलो, मला असं कणकणी आल्यावाने झाली, संध्याकाळचं ताप आल्यागत व्हायचं.
काय जातो मला की करायचं का?
हां काढायचं की. तर आता मी बघा एक मिनटं हे असं साईडला ठेवतो, इकडं मध्ये भरतो ह्याच्यामध्ये. संध्याकाळची पाऊस येतो ना, आता पावसाच पाण्याचा दिवस आहे. बॅग भरायचं आपली मस्तपैकी, असं करायचं. आता ह्याच्यामध्ये चार्जर भरायचा, ती पिल्या तो ती हेडफोन आणि माझा हेडफोन भरायचा, चार्जर भरायचा मस्तपैकी आणि आपलं निघायचं. रोज आपलं डकाव डकाव डकाव. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला तुम्ही सांगा कमेंटमध्ये, चांगले चांगले कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग खोलून द्यायचं.